आई, बाबा आले. अमाय, तुम्ही घरी आले आ? आणि रिंकूले म्हटलं बाबा कुठं गेले बाई, तर वावरात गेले म्हणते बाबा. आ, आणि तुम्ही इकडे गावातच घुमून राहिले वाटते. सांगता वावरात जाता आणि इकडे गावातच घुमत जा. चांगलं काम आहे ना, मस्त काम आहे.
काय झालं आता? कायले डोकं खराब करून राहिली सकाळी सकाळी? बोल, काय झालं?
अहो काही नाही, तुम्ही म्हणत होते ना तुरी सोंगाचे आहे, तर घुमली मी गावात मजुरासाठी. तर आहेच नाही ना बाया खाली, सगळे इकडे तिकडे लागूनच आहे. कोणी कोणाच्या वावरात, कोणी बाहेर गावी, कोणी कुठं, तर बायाच नाही भेटल्या. तर म्हटलं आपण घरच्या घरी सोंगून घेऊ तुरी. आता पण आहे ना घरच्या घरी तिघं चौघ जण, तर तिघं जण तुरी सोंगन, तर तुम्ही पेंड्या गिंड्या बांधा.
नाही नाही शांते, आजच्या दिवस थांबूनच जाय. आज काही बरं नाही लागून राहिलं मले, डोकं लय भनभन वाटून राहिलं आणि हातपाय दुखून राहिले, तर आजच्या दिवस थांबून जाय. आज मी दवाखान्यात जातो आणि औषध गोळ्या घेऊन घेतो. ठीक आहे?
आता काय झालं तुम्हाला आत्ताच्या आत्ता? हा, सकाळीच तर चांगलेच होते. हा, सकाळी तर चांगलेच होते तुम्ही, आणि आजच्या आता डोकं दुखायला लागलं काय तुरी सोंगाचं नाव काढलं तर?
शांता, तसं नाही आहे, मी नाटक नाही करून राहिलो. खरंच लय भनभन वाटून राहिलं डोकं. तर आजच्या दिवस थांबूनच जाय. आज आराम करून घेतो, औषध गोळ्या घेऊन उद्यापासून सोंगून टाकू मग तुरी.
बरं ठीक आहे, मग उद्यापासून सोंगून टाकू तुरी. आता तुम्ही म्हणूनच राहिले तर. बबिताला म्हटलं डब्बा गिब्बा बांधून ठेव, तर डब्बा बांधून राहिले असं आता ते. चल बाप्पा, सांगतो तिले आज अं, वावरात नाही जा लागत म्हणून. रिंकू, कर मग आराम तू बी. हो आई, आज मग आरामच आहे. बाबा, करा मग आराम.
हो बाई रिंकू, करतो ना आराम. आता पहिले दवाखान्यात जातो, येतो म्हटलं दवाखान्यातून गोळ्या घे घेऊन.
बरं ठीक आहे, जा मग बाबा, दवाखान्यातून येऊन जा पटकन.
शांते, अ शांते, गाडीची चाबी दे बरं.
अहो घेऊन घ्या ना, तिथंच काय खिळ्याले लटकून, घेऊन घ्या.
बर. अरे गाडीत पेट्रोल आहे का नाही आहे काय माहीत, पाहिलंही नाही गाडी काढायच्या पहिले. पाहून घेतो, नाही तर मग मागच्या वेळेस सारखं होईन, अर्ध्या रस्त्यात पोचल्यावर बंद पडते गाडी. शांताराम भाऊ कुठं निघाले गाडी घेऊन? अं, कुठं नाही दिवाकर, बरं नाही वाटून राहिलं तर येतो म्हटलं दवाखान्यातून औषध गोळ्या घेऊन, तर दवाखान्यातच चाललो मी. बोल ना, काय म्हणतं? अं, काही नाही शांताराम भाऊ, मला बी बाहेरच जायचं होतं, अं, कठीण वटीन करून येतो म्हटलं, तर येऊ काय मग तुमच्या संग? बरं बरं, काही हरकत नाही, चाल ना चाल, संगत जाऊ ना संगत येऊ. नाहीतरी एकटा जाईन तरी तेवढंच पेट्रोल जळन आणि दोघं जण जाऊ तरी तेवढंच पेट्रोल जळन. चाल मग संगत जाऊ. बरं बरं ठीक आहे ना, चला मग. आता मी जात होतो ऑटो गिटोत, पण बरं झालं आता तुम्हीच भेटले तर. हं, आता तुया जावाचा टाईम आणि माया इकडून येवाचा टाईम एकच झाला, त्याच्यानं भेट झाली आपली. बरं चाल ना मग, निघून जाऊ लवकर, तिकूनही लवकर या लागन. हो हो, चला ना मग.
शांताराम भाऊ, पहिले कुठं जायचं आहे? मले सोडून द्यान कठीण कराले का दवाखान्यात जाण? पहिले तर आपल्याला पोचल्याबरोबर पेट्रोल टाकणं आहे गाडीत, काहीच पेट्रोल नाही आहे. फक्त आपण पोचू शकतो तेवढंच पेट्रोल आहे. येताना मग वाका होईन ना आपला, तर पहिले पेट्रोल टाकून घेऊ, मग तुले कठीण करायला सोडून देतो आणि मग मी दवाखान्यात जाईन. हा, मग एक काय ना आपले दोघांचेही कामं होते. बरोबर, तसं करू मग, गेल्याबरोबर पहिले पेट्रोल टाकून घेऊ. हो हो, मग आपले कामं झाले दोघांचे का पटकन गावाला ये नाही. ठीक आहे ना, काही हरकत नाही, चाललो जाऊ मग पेट्रोल टाकायला.
निघा लागते भाऊ म्हटलं आपल्याला इथून, पेट्रोल संपलं, पेट्रोल नाही आहे या पेट्रोल पंपवर. हत तिच्यात त्या पेट्रोल पंपवर गेलो तर तिथचंही पेट्रोल संपलं. आता ह्या पेट्रोल पंपवर आलो, इथं दीड घंट्यापासून उभं राहिलो असं आपण, हाय ना, दीड घंटा झालाच असं आपल्याला. आता इथचंही पेट्रोल संपलं म्हणतं, तर आता कसं रे मग, आता कसं करायचं? न्या लागन काय गाडीला धक्का मारत?
अं, पाहू ना भाऊ, आता समोरच्या पेट्रोल पंपवर जाऊन भाऊ लावू तिथं नंबर, लागला तर जमलं मग, नाही तर राहिलं मग न्या लागन गाडीला धक्का मारत. पण ट्राय करायला काय आहे, चला ना जाऊनच पाहू.
अरे लेकाले, आता समोरच्या पेट्रोल पंपवर जा लागन काय? आता तिथेही किती गर्दी आहे काय नाही सांगता नाही येत. आता इथं दीड घंट्यापासून उभं होतो आपण, आता तिथं जाऊन आपल्याला दोन घंटे उभे राहा लागन. म्हणजे काय आज अं, पेट्रोल पंपवर उभंच राह नाही काय आपल्याला?
काय झालं रे बाबा, काय झालं, काय म्हणून राहिले तुम्ही?
अं, काही नाही भाऊ, पेट्रोल संपलं म्हटलं ह्या पेट्रोल पंपवरचं, आपल्याला जा लागते आता इथून इकडे वापस.
काय बोलता, पेट्रोल संपलं? अन कसं काय, तसं तर पेट्रोल संपत नाही कधी, अन आजच कसं काय संपलं?
<laughs> काय राजे हो, टीव्ही पाहता का नाही पाहत तुम्ही? आ तुम्हाला काहीच माहित नाही काय काय चालू आहे काय नाही?
काय झालं रे बा, काय झालं, काय पाल लावता? हा, काहीच माहित नाही आम्हाला, सांगा ना काय झालं.
कुठं राहता रे बाबा तुम्ही? हा काहीच माहित नाही तुम्हाला. हा टीव्ही पाहता नाही पाहत, थोडंसे टीव्ही लावून पाहत जा ना, हा न्यूज पाहत जा काय चालू आहे काय नाही.
अं, नाही नाही, आम्हाला तर काहीच नाही माहित, सांगा ना काय झालं.
अरे बाबा, आता सरकारनं नवीन नियम लागू केला. जर समजा कोणत्याही ड्रायव्हरच्या हाती ऍक्सिडेंट झाला तर त्या ड्रायव्हरले दहा वर्षाची जेल आहे आणि सात लाख रुपये जुर्माना भरा लागते.
बापरे, दहा लाख रुपये आणि सात वर्षाची जेल, लयच झालं ना मग हे तर. पण म्हटलं ठीक आहे, नियम लागू झाला, पण पेट्रोल काऊन संपलं मग? पेट्रोल पंपवरचं तर पेट्रोल नाही संपायला पाहिजे.
हत तिच्यात, आता सरकारनं नवीन नियम लागू केला, आता दहा वर्षाची जेल म्हणते आणि सात लाख रुपये जुर्माना, तर कोणता ड्रायव्हर गाडी चालवून मग तुम्ही सांगा ना. हा ड्रायव्हर लोकांना आहे काय कोणते नियम लागू? कोणतेच नियम लागू नाही आहे, त्याला कोणती सुविधा नाही आहे. तर त्याच्यानं ड्रायव्हर लोकांना जे मोठमोठ्या सिट्या आहे मोठमोठ्या सिट्यामध्ये हायवे रोडवर चक्काजाम आंदोलन चालू आहे आणि काय राजा तुम्हाला काहीच माहित नाही. आता तुम्ही सांगा, चक्काजाम आंदोलन चालू आहे तर मग आता पेट्रोलची गाडी येईनच कशी म्हटलं पेट्रोल पंपवर.
अच्छा असं आहे काय? पण आपलीकडे तर चक्काजाम आंदोलन आहेच नाही, काहीच नाही वाटत आपलीकडे, येणं जाणं तर चालूच आहे.
हो बरोबर आहे, पण आपल्या खेड्यापाड्यानं चक्काजाम आंदोलन नाही आहे, पण हायवे रोडवर जाऊन पहा तुम्ही, टी व्ही उघडून पहा, मोबाईलमध्ये पहा, फेसबुकवर पहा, व्हॉट्सअपवर पहा, सगळेजण हे स्टेटस ठेवून राहिले.
असं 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 आहे काय? आता आलं लक्षात, पूर्ण आलं लक्षात. असं आहे शांताराम भाऊ, म्हणूनच एवढी गर्दी आहे पेट्रोल पंपवर अन पेट्रोलही खतम झालं नाही. लोकांना पहिलेच पाहिलं असन अन आले पेट्रोल भराले.
नाही तर काय मग, त्याच्यानं तुम्ही कोणत्याही पेट्रोल पंपवर जाऊन पहा, एवढी गर्दी आहे का नंबरच नाही लागत. दीड दीड घंटा दोन दोन घंटे उभं राहा लागून राहिलं. आता इथं आलो आम्ही तर इथंही पेट्रोल नाही आहे, दीड घंटा झाला, आता पेट्रोलही खतम झालं म्हणते. आणि याच्या पहिले गेलो होतो आम्ही तिथंही पेट्रोल संपलं.
हाव काय, मग तापतच आहे आता तर माझ्या गाडीत पेट्रोल बी नाही आहे. पाहा लागन आता दुसऱ्या पेट्रोल पंपवर भेटन तर ठीक आहे, नाही तर मग धक्काच मारणार गाडीले.
हो हो, चला मग जाऊन पाहू, आमच्या गाडीत पेट्रोल नाही आहे, आता पटकन जातो.
चाल मग दिवाकर, नाही तर मग गावाले जाचा वाका होईन आपला. चाल मग लवकर चाललो जाऊ. हो शांताराम भाऊ, करा ना गाडी चालू करा, चला पेट्रोल टाकू आता पहिले, मग दाढी कठीण वटीन मग होते नाही. पेट्रोल टाकणं आवश्यक आहे आता, कुठेही या जावाले गाडी पाहिजेच, माणसाले कोणत्याही वेळेस कोणतेही काम पडते. बरं बरं चला मग चला. शांताराम भाऊ, इथूनही लोक वापस जाऊन राहिले, संपलं वाटतं इथचंही पेट्रोल. काय बोलतं दिवाकर, ह्याही पेट्रोल पंपवरचं पेट्रोल संपलं, आता कसं रे मग?
निघा लागन आपल्याला इथून, चला ना मग पुढच्या पेट्रोल पंपवर जाऊन पाहू, लागला नंबर तर लागून जाईन आपला. चला मग लवकर करा गाडी चालू.
बरं बरं बस मग, बस गाडीवर बस, निघू मग पटकन इथून. दिवाकर, लागन आपला नंबर इथं? किती वेळ लागन आता नंबर लागाले? गर्दी तर लय दिसून राहिली.
हो ना शांताराम भाऊ, पेट्रोल गिट्रोल तर आहे ह्या पेट्रोल पंपवर, पण भीडच लय आहे. आता काय माहित कधी नंबर लागते ना काय नाही.
हो ना दिवाकर, वाट तर पाहाच लागन आता किती वेळ लागते ना काय नाही. हा अर्धा दिवस इथंच जाते आता आपल्याला. नाही तर मस्त असं पाहिजे होता, आपापला नंबर लावून ठेवा अन जा आपापले कामं करून या, तर मस्त आपण आपले कामं करून आलो असतो नाही. तू मस्त कठीण वाटून करून आला असता अन मी दवाखान्यात जाऊन आलो असतो नाही, दोन्ही कामं होत होती एका यानं. पण आता थांबल्याशिवाय तर पर्याय बी नाही आहे, थांबाच लागन आपल्याला.
हो ना शांताराम भाऊ, थांबा तर लागनच.
दिवाकर, एक काम करतं काय तू, ह्या पेट्रोल पंपच्याच बाजूले डाव्या साईडनं कटिंगचं दुकान आहे, तर चाललाच आहे तू कटिंग कराले आणि ये कटिंग करून, तोपर्यंत थांबतो मी इथं.
अं, जाऊ काय मग शांताराम भाऊ, चालला जातो मी, येतो मग कठीण करून. नाही हो हो तसा कर, तू चालला जाय अन कठीण करून ये, अन मग मी दवाखान्यात जाईन तर तू थांबजा मग इथं. आ तोपर्यंत कठीणही होते, दवाखान्याचंही काम होते, मग पेट्रोल टाकणं आणि गावाला जाणं आहे, म्हणजे इकडचाही टाइम वाचते आणि तिकडचाही टाइम वाचते. हो शांताराम भाऊ, म्हणून गिरून तर बरोबर राहिले तुम्ही, इथं थांबल्यापेक्षा आपापले कामं करून येऊन जाऊ आपण. बरं येतो मग मी. हो हो ये, आणि तसा मी फोन करून सांगतोच तुले नंबर लागायला किती वेळ आहे काय नाही तर. ठीक आहे ना, ठीक आहे. डाव्या साईडनं पाहिजो दिवाकर, डाव्या साईडनं नाही दिसणार तुले तर लावतो मग फोन. ठीक आहे ना शांताराम भाऊ, पाहतो मी आता, पाहतो आणि सांगतोच मी तसं तुम्हाला. हो हो.
शांताबाई आलेच नाही काय भाऊजी?
नाही ना हो चंद्रकला, आलेच तर नाही, किती वेळचे गेले तर. हा काय करून राहिले ना काय नाही. मले म्हणत होते दवाखान्यात जातो न लवकर येतो, दवाखान्यात जातो न लवकर येतो, अजून आलेच नाही बाप्पा. असे किती गर्दी आहे तर दवाखान्यात.
शांताबाई दवाखान्यात गर्दी नाही आहे, पेट्रोल पंपवर गर्दी आहे. मागानी लावला होता फोन यायले तर ते सांगत होते आम्ही पेट्रोल पंपवरच आहे म्हणे, लय भीड आहे म्हणे, दोन पेट्रोल पंपमधले तर पेट्रोलही संपलं म्हणते. आता हे तिसऱ्या पेट्रोल पंपवर गेले होते पेट्रोल टाकाले.
अमाय काय बोलतो, पेट्रोल संपलं पेट्रोल पंपवरचं काऊन?
अहो शांताबाई आता आंदोलन नाही चालू आहे काय ड्रायव्हर लोकांचं, त्याच्यानं आता जिकडे तिकडे ड्रायव्हर लोक आंदोलन करून राहिले ना.
कायचं आंदोलन व कायचं आंदोलन, मला तर काहीच नाही माहीत.
अहो शांताबाई टी व्ही पाहत जा ना तुम्ही, टी व्ही गिवी पाहत जाय ना, आ न्यूज चॅनल नाही पाहत काय, थोडेसे न्यूजही पाहत जाय.
अहो टीव्ही गिवी तर आहे पण लेकरं पाहू नाही देत ना, पाहू नाही देत, कार्टूनच पाहत राहते जेव्हा पाय तेव्हा कार्टून कार्टून कार्टून, आणि कधी न्यूज पाहीन मग?
काही नाही, आता सरकारनं नवीन नियम लागू केला ना, समजा जर कोणत्याही ड्रायव्हरच्या हाती ॲक्सिडेंट झाला तर त्या ड्रायव्हरले सात लाख रुपये जुर्माना आणि दहा वर्षाची जेल आहे. त्याच्यानं ड्रायव्हर लोक सगळे आंदोलन करून राहिले जिकडे तिकडे.
अमाय बाई काही माहीतच नाही गळ्या, पाहा लागन आता न्यूजवर.
हो हो पाहिजो ना, आता तेच तर चालू आहे.
त्याच्यानं यायला टाइम झाला असेल नाही?
हो हो आता जिकडे तिकडे आंदोलनं चालू आहे, तर हायवे रोड जाम झाले पूर्ण, आ गाड्या इकडचे तिकडे जाऊ नाही शकत. मग आता पेट्रोल पंपाचं पेट्रोल संपलं तर गाडी कुठून येईन, आ पेट्रोल टाकाले गाडी कुठून येईन, त्याच्यानं लोक जाऊ जाऊ पेट्रोल टाकून राहिले आपापल्या गाडीत. त्याच्यानं एवढी भीड आहे म्हणते, एवढी भीड आहे का एक दोन घंटे उभं राहा लागते म्हणते पेट्रोल टाकाले.
अमाय बाई असं आहे काय? काय माहीत बापा, आता यायले पेट्रोल भेटन तर ठीक आहे, नाही तर या लागन मग धक्का मारत.
हो तर बोलले मी तर पाहतो म्हणे, जर पेट्रोल पंपवर नंबर लागला तर ठीक आहे म्हणे, नाही तर मग येऊन जाईन म्हणे मग आम्ही ऑटोत, असे म्हणत होते.
हा काय, आणि दवाखान्यात की गेले हे का जावाचेच आहे?
नाही दवाखान्यात जायचेच आहे, भाऊजी पेट्रोल पंपवर उभे होते आणि हे कठीण करायला आले होते.
हा काय जायचेच आहे नाही दवाखान्यात, मग लई टाइम लागन त्याले तर घरी आले.
हो हो, हे म्हणत होते पहिले मी कटिंग करून घेतो म्हणे आणि मग मी जाऊन उभा राहीन म्हणे पेट्रोल पंपवर आणि शांताराम भाऊले पाठवून देईन म्हणे दवाखान्यात, म्हणजे टाईम वाचते ना मग. आता तिथं दोन घंटे उभे राहीन, मग इकडे दवाखान्यात जाईन, मग कटिंग करायला जाईन, लय टाईम जात होता ना, त्याच्यानं चालले गेले मग हे कटिंग करायला.
असं असं चांगलं केलं ना मग.
हो तर लावून पाहू मग थोड्या वेळानं फोन.
हो हो लावून पाहा लागन ना आता थोड्या वेळानं. बस ना मग.
अं, नाही हो शांताबाई बसली असती पण काम व्हायचं आहे ना माई, आज घरी आहे तर साफसूफ करून घेतो म्हटलं.
हा काय करजो ना मग साफसफाई, आता काय ते साफसफाई करतो तू? हा दिवाळीलाच तर साफसफाई केली.
हो केली, पण आता अजून करून घेतो ना, आज घरी आहे तर.
बस ना बस, चहा घे पे आणि मग जातो.
बरं बरं ठीक आहे, बनव मग चहा बनव, चहा घी पिऊन जातो मग.
हो हो बस मग.
शांताराम भाऊ जमलं हा? भेटलं आपल्याला पेट्रोल. हो भेटलं ना, आणि आपले कामही झाले. हो शांताराम भाऊ ते तरी बरं झालं, तुम्ही म्हटलं कठीण करून या आणि मी दवाखान्यात जाऊन येतो, तर दोन्ही कामं झाले आणि पेट्रोलही भेटलं आपल्याला गाडीत, म्हणजे आपला टाइम वाचला. हो हो आता मस्त घरी जातो, जेवण खावण करतो, गोळी घेतो आणि आराम करतो आजच्या दिवस. हो.